पोलीस स्टेशन उमरखेड हद्दीतून अग्निशस्त्र बाळगणारे दोन इसम ताब्यात. स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळची कारवाई. दिनांक चौदा मे दोन हजार चोवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पथक उमरखेड उपविभागात गुन्हेगार शोध व अवैध धंदेविरुद्ध कारवाई करणे कामी हजर असताना रात्री पथकास मुखबिराद्वारे माहिती मिळाली. एका काळ्या रंगाचे लाल पट्टा असलेल्या पल्सर मोटरसायकलवर असलेले तीन इसमाजवळ देशी बनावटीची पिस्टल असून ते उमरखेड येथून हदगाव मार्गे नांदेडकडे जाणार आहेत, अशी विश्वसनीय खबर मिळाल्याने पथकाने खबरेचे गांभीर्य लक्षात घेऊन तात्काळ उमरखेड येथील नागपूर तुळजापूर बायपासवर पोहोचून बायपासवरील रहीमनगर सिमेंट रोडवर सापळा लावून थांबले असताना रात्री अंदाजे दहा वाजून बावीस मिनिटाच्या सुमारास माहितीप्रमाणे पल्सर मोटरसायकलवर तीन इसम बसून येताना दिसले. त्यांना पोलीस स्टाफच्या मदतीने थांबविण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी वाहन सुसाट पळवून पळून जाण्याचा प्रयत्न केला असता त्यांचा पाठलाग करून त्यांना थांबविण्यात आले. परंतु त्यातील एक इसम अंधाराचा फायदा घेऊन पळून गेला व दोन इसम मोक्यावर मिळून आल्याने त्यांना त्यांचे नाव गाव विचारले असता त्यांनी शेख वाजिद उर्फ सरदार शेख वय चोवीस वर्ष, राहणार ताजनगर हिंगोली नाका नांदेड, अनिल सुरेश पवार वय चोवीस वर्ष, राहणार गोविंदनगर हिंगोली नाका नांदेड असे सांगितले. त्यांची अंगझडती घेतली असता इसमनामे शेख वाजिद उर्फ सरदार शेख याचे अंगझडतीमध्ये एक देशी बनावटीची पिस्टल किंमत अंदाजे चाळीस हजार रुपये, चार जिवंत काडतूस किंमत दोन हजार रुपयाचे मिळून आल्याने नमूद साहित्य व त्याचेकडील वाहन बजाज पल्सर एम एच सव्वीस सी के पस्तीस बत्तीस किंमत रुपये एक लाख पन्नास हजार रुपये असा एकूण एक लाख ब्याण्णव हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. नमूद आरोपींना पळून गेलेल्या आरोपीचे नाव गाव विचारले असता त्याचे नाव शेख अजहर उर्फ शूट शेख अकबर, राहणार उमरखेड, हल्ली मुक्काम नांदेड असे असल्याचे त्यांनी सांगितले. नमूद तिन्ही आरोपितांविरुद्ध पोलीस स्टेशन उमरखेड येथे शस्त्र अधिनियमांतर्गत गुन्हा नोंद करण्यात आला आहे. यातील आरोपी अनिल सुरेश पवार याच्या विरुद्ध नांदेड जिल्ह्यातील विविध पोलीस स्टेशन अंतर्गत चोरी, जबरी चोरी, दरोडा, खुनाचा प्रयत्न, विनयभंग, अग्निशस्त्र बाळगणे असे एकूण बावीस गुन्हे नोंद आहेत. अग्निशस्त्राचे गुन्ह्यातील मुख्य आरोपी शेख वाजिद उर्फ सरदार शेख याच्याकडे अग्निशस्त्रासंबंधी केलेल्या चौकशी दरम्यानच त्याचेकडे पोलीस स्टेशन उमरखेड येथे अपराध क्रमांक दोनशे चोवीस ऑब्लिक दोन हजार चोवीस कलम तीनशे एकोणऐंशी बांधवी या टेम्पो वाहन चारशे सात एम एच सत्तावीस सी झिरो पाच वीस चोरीच्या गुन्ह्याबाबत विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्याने उमरखेड येथील त्याच्या ओळखीचे सय्यद समीर सय्यद करीम यांनी व त्याच्या साथीदारांनी रुपाळा नागापूर तालुका उमरखेड येथील फॉरेस्ट डेपोमधून चोरी करून आणलेला टेम्पो त्याने नांदेड येथील करीम भंगार दुकानदारास विकला असल्याची कबुली दिली. त्यामुळे निष्पन्न झालेले आरोपी सय्यद समीर सय्यद करीम वय वीस वर्ष, राहणार रुपाळा नागापूर यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे केलेल्या तपासवरून त्याचे साथीदार शाहिद खान जावेद खान वय एकोणीस वर्ष, शेख जुबेर शेख जब्बार वय एकोणीस वर्ष, मस्तान खान मलंग खान पठाण वय वीस वर्ष, एक विधी संघर्षग्रस्त बालक, सर्व राहणार रुपाळा नागापूर व भंगार व्यावसायिक काजी सिराजुद्दीन काजी वय छत्तीस वर्ष, राहणार गोडेगाव रोड, इक्बाल नगर, नांदेड यांना ताब्यात घेण्यात आले. एकंदरीत रुपाळा नागापूर, तालुका उमरखेड येथील फॉरेस्ट डेपोमध्ये कारवाईमध्ये जप्त असलेले टेम्पो वाहन चारशे सात हे यातील आरोपी यांनी चोरून ते विक्रीकरिता आरोपी शेख वाजिद उर्फ सरदार याच्याकडे दिले व त्याने ते वाहन भंगार व्यावसायिक यास विक्री केले असल्याचे निष्पन्न करून सदरचा चोरीचा गुन्हा उघडकीस आणून एकूण सात आरोपितांना ताब्यात घेऊन पुढील कारवाईकरिता पोलीस स्टेशन उमरखेडच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक यवतमाळ श्री पवन बनसोड, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री पियुष जगताप, पोलीस निरीक्षक श्री आधारसिंग सोनोने, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन गजभारे, पोलीस उपनिरीक्षक शरद लोहकरे, पोलीस अंमलदार तेजाब रणखांब, कुणाल मुंडोकार, सुभाष जाधव, रमेश राठोड, मोहम्मद ताज, सर्व स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी यशस्वीरित्या पार पडली आहे.